नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची माहिती द्यायची आणि त्यापैकी पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS या दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून जर अजूनपर्यंत इन्स्टॉल केलं नसेल तर आजच ते इन्स्टॉल करा. याचं कारण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत. तुम्हाला जर ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्या ॲपची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये जी पिन कमेंट असते, पहिलीच कमेंट, त्याच्यामध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ॲपबाबत. त्यानंतर लाईव्ह मार्केट सेशनबाबत उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 रोजी लाईव्ह सेशन जे असणार आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह सेशन असतं. आजचं जे लाईव्ह सेशन झालं सोमवारचं, हे सर्वांसाठी होतं आणि बुधवारी 2 जुलै 2025 रोजी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. लक्षात ठेवा, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार एक दिवस आड सर्वांसाठी लाईव्ह सेशन असतं आणि दररोज प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी लाईव्ह सेशन असतं. या लाईव्ह सेशनचा फायदा घ्यायला अजिबात विसरू नका. वेळात वेळ काढून हे लाईव्ह सेशन अटेंड करा. याचं कारण आजच्या लाईव्ह सेशनचं जर तुम्ही रेकॉर्डिंग बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल मी लाईव्ह सेशन अटेंड करायला का सांगतो. तर ह्या दोन गोष्टींची मला आठवण करून द्यायची होती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. हे सेशन सकाळी 9 वाजता चालू होतं आणि 10:30 वाजेपर्यंत असतं. ओके, आपल्या मूळ विषयाकडे आता आपण परत येऊया. आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की निफ्टीमध्ये काल, आता थोडंसं इथे तुम्हाला भरपूर लाईन्स दिसतील, थोड्या वेळानं मी यातल्या बऱ्याचशा लाईन काढून टाकणार आहे. पण आपण जे काल विश्लेषण केलं होतं आणि आज सकाळी सांगितलं होतं त्यानुसार वरच्या बाजूला ही लेवल एक दिलेली होती आणि ही लेवल दिलेली होती आणि सांगितलं होतं की हा जो एरिया आहे हा एरिया म्हणजे रेझिस्टन्स आहे.
हे मी तुम्हाला कालच सांगितलेलं होतं. हा एरिया रेझिस्टन्स आहे. त्यानंतर इथे खालच्या बाजूला ह्या दोन लेवल दिलेल्या होत्या आणि हा एरिया सांगितलेलं होतं की सपोर्ट असणार आहे, बरोबर. तर तुम्हाला आता 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ह्या रेझिस्टन्स आणि सपोर्टचं फारसं महत्त्व लक्षात येणार नाही. आपण 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊया, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित लक्षात येईल. इथे तुम्ही बघू शकता बरोबर या रेझिस्टन्सच्या वर ओपन झालं. ओपन झाल्यावर सुद्धा लाईव्ह सेशनमध्ये मी सांगितलं होतं की एकदा प्रॉफिट बुकिंग येणार, एकदा आपल्याला सेलिंग बघायला मिळणार आणि त्या पद्धतीनं सेलिंग आलं. पण सेलिंग आलं आणि खालचा जो सपोर्टचा झोन होता त्याच्या थोडंसं खाली गेलं, त्याच एरियामध्ये सपोर्ट घेतला गेला आणि बाउन्स आला. पहिली जेव्हा रेड कॅन्डल बनली होती त्याच वेळेला मी सांगितलं होतं की मार्केटमध्ये सेलिंग येऊ शकतं, पण ह्या पहिल्या रेड कॅन्डलला आपल्याला शॉर्ट करायचं नाहीये, पहिल्या रेड कॅन्डलला मंदी करायची नाहीये. ह्याचं कारण आपल्याला एक बाउन्सची वाट बघायची आहे आणि तो बाउन्स सुद्धा नंतर पुढच्या 10 मिनिटांमध्ये आला आणि त्यानंतर जेव्हा सेलिंग झालं त्यावेळेला अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला खालच्या बाजूला मुवमेंट बघायला मिळाली. आणि ज्या वेळेला ही 5 मिनिटाची तिसरी कॅन्डल बनत होती, ही बनत असतानाच मी तुम्हाला ह्या दोन लेवल दिल्या होत्या, रेड कलरमध्ये आहेत ह्या, की जर ह्या लेवलच्या खाली टिकायला लागलं तर सेलिंग येऊ शकतं. सेलिंग आलं तर रॉ मध्ये मी तुम्हाला म्हणजे फारसं कॅल्क्युलेशन न करता तुम्हाला मी 3 टार्गेट दिली होती. हे पहिलं टार्गेट होतं, हे दुसरं टार्गेट होतं आणि हे तिसरं टार्गेट होतं. पण नंतर कॅल्क्युलेट करून तुम्हाला हे पहिलं टार्गेट दिलं, हे दुसरं टार्गेट दिलं आणि सांगितलं हे दुसऱ्या टार्गेटच्या जर खाली टिकलं तर काय होईल, दुसऱ्या टार्गेटच्या खाली टिकलं तर आपल्याला हे तिसरं टार्गेट येऊ शकतं, चौथं टार्गेट येऊ शकतं. दुसऱ्या टार्गेटच्या खाली टिकलं आणि बाउन्स जरी आला तरी सेल ऑन राईज होणार आणि परत सेलिंग येणार. त्या पद्धतीनं सेल ऑन राईज झालं आणि परत सेलिंग आलं, हे तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे ज्या पद्धतीनं मी विश्लेषण केलं होतं मार्केटमध्ये तशाच प्रकारची मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. इथे मी तुम्हाला हा जो बाउन्स येणार आहे हे सांगितलं होतं, ह्याचं कारण तुम्हाला सांगितलं होतं की टॉपला एम पॅटर्न बनला पाहिजे. इथपर्यंत तेजी झाली आहे, सेलिंग आलंय, परत तेजी झाली, परत सेलिंग आलं, म्हणजे इथे एम पॅटर्न तयार झाला बघा. ओके, हा एम पॅटर्न जेव्हा तयार होतो त्यानंतर आपल्याला सेलिंग आलं तर ते सेलिंग आपल्याला चांगलं टार्गेट देऊन जातं. पण तुम्हाला हे समजणार कसं की इथेच एम पॅटर्न बनणार आहे, बरोबर? पहिल्या कॅन्डल नंतर कुठपर्यंत तेजी होणार, कोणत्या लेवलच्या खाली गेल्यानंतर, तर ह्या लेवल सर्व मी ॲस्ट्रोच्या साहाय्यानं काढत असतो. तुम्हाला माहिती आहे की मी जी सिस्टीम वापरतो त्याच्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजीचा वापर करतो, म्हणजे ज्योतिषशास्त्राचा वापर करतो, ॲस्ट्रॉनॉमीचा वापर करतो म्हणजे खगोलशास्त्राचा वापर करतो, त्याचबरोबर टेक्निकल ॲनालिसिसचा वापर करतो. ओके, टेक्निकल ॲनालिसिसचा वापर करतो आणि शेवटी मॅथमॅटिकल ॲनालिसिसचा वापर करतो. ओके, अशा चार शास्त्रांचा मी वापर करतो आणि ह्या चार शास्त्रांनाच एकत्र करून आपण आता एक नवीन कोर्स बनवलेला आहे, त्याचं नाव आत्मा कोर्स असं आहे, बरोबर. आणि त्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. त्यापूर्वी आजचं लाईव्ह सेशन जर तुम्ही बघितलं असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं की 30 तारीख म्हणजे आजची तारीख आणि उद्या परवा म्हणजे 1 आणि 2 तारीख ह्या फार महत्त्वाच्या आहेत. एक मोठी मुवमेंट इथे आपल्याला होऊ शकते. यापूर्वी असं कधी सांगितलं होतं? 25 तारखेच्या बाबतीत सांगितलं होतं. तुम्ही बघू शकता 24 तारखेला आपल्याला 25,000च्या आसपास लो बनल्यानंतर 25 तारखेला 100 पॉईंट गॅपअप ओपन झालं आणि त्यानंतर 25,650 पर्यंत म्हणजे जवळजवळ 650 पॉईंटची तेजी आपल्याला त्यावेळेला बघायला मिळाली होती. आता मी तुम्हाला 30 तारीख, 1 तारीख, 2 तारीख हा एक कालखंड दिलाय. हा कालखंड अतिशय महत्त्वाचा असणार आहे असं सांगितलंय आणि इथे सुद्धा एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. आता त्या पद्धतीने आपल्याला थोडंसं इथे गोष्टी होताना दिसायला सुरुवात झालेली आहे. ओके, तर आता मी काय करतो, या सर्व लेवल जे आहेत इथपर्यंत खाली आलं, वर गेलं, परत खाली आलं, इथे डब्ल्यू पॅटर्न बनला. म्हणजे तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं ना तर तुमच्या लक्षात येईल. इथे तुम्हाला काय होईल, डब्ल्यू पॅटर्न बनला बघा, इथपर्यंत खाली आलं, त्यानंतर वर गेलं, परत इथपर्यंत खाली आलं आणि वर गेलं. इथे सुद्धा जर तुम्ही डब्ल्यू पॅटर्नचा छोटासा ट्रेड घेतला असता, हे स्कॅल्पिंगचे ट्रेड आहेत, किंवा विश्लेषण जरी केलं असतं तरी तुमच्या लक्षात आलं असतं एक खूप चांगली एक 15-20 पॉईंट, जास्त नाही, स्कॅल्पिंगमध्ये तुम्हाला खूप 50-60 पॉईंट 100 पॉईंट मिळत नाहीत, स्कॅल्पिंगमध्ये तुम्हाला 10, 15, 20 पॉईंट मिळू शकतात. तर तेवढं जर तुम्हाला इथे मिळालं असतं तरी इथे तुम्हाला एक चांगली संधी मिळाली असती. आता आपण काय करूया, ह्या सर्व रेड लेवल्स आहेत ना ह्या काढून टाकूया, म्हणजे तुम्हाला परत एकदा विषय लक्षात येईल की कशा पद्धतीनं आपण ह्या सर्व गोष्टी दिलेल्या होत्या आणि आपल्या लेवलला कशा पद्धतीनं मार्केटनं रिस्पेक्ट केलेला आहे. ओके, या सगळ्या लाल लेवल काढून टाकल्यात. आता तुम्हाला इथे लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीनं मार्केटनं सपोर्ट आणि रेझिस्टन्सला काम केलंय. इथे बरोबर सपोर्ट घेतला, इथे बरोबर रेझिस्टन्स घेतला. इथे आता ही सपोर्टची लाईन होती, हा एरिया सपोर्टचा होता, पण त्याच्या खाली आल्यानंतर तो रेझिस्टन्स होतो, म्हणून वर जात असताना इथूनच सेलिंग आलं. परत इथे बघा हा एरिया रेझिस्टन्सचा होता, म्हणून इथून वर गेलं, इथूनच खाली आलं. तर अशा प्रकारे आपल्याला सपोर्ट रेझिस्टन्स आणि बँक निफ्टी किंवा सेन्सेक्समध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं बनलेले तुम्हाला दिसत आहेत. तर माझ्या मते आता तुमच्या लक्षात आलं की आज कशा प्रकारे आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर सुद्धा एम पॅटर्न बनलेला आहे, म्हणजे 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आधी बनला, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर नंतर बनला. एका सदस्याने विचारलं पण होतं की आपल्याला 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बनला, आता 15 मिनिटाच्या बनेल का? तर हो, 15 मिनिटाच्या पण बनणार म्हणून सांगितलं होतं. आणि त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये सुद्धा परफेक्ट 1:1चं टार्गेट आलंय. म्हणजे तुम्हाला मी नेहमी दाखवतो की कशा पद्धतीनं आपल्याला एम पॅटर्नचं हे करायचं असतं. शॉर्ट पोझिशन आहे, शॉर्ट पोझिशनसाठी मी इथे घेतली असती कारण एम पॅटर्नचा हा लो होता. आणि समजा जर आपण इथे स्टॉप लॉस ठेवला असता आणि हा जो लो बनलाय हा बघितला असता तर तुमच्या लक्षात आलं असं बरोबर 1:1चं टार्गेट आलं. म्हणजे काय, तर आपण ह्या लेवलला एंट्री घेणार एम पॅटर्नमध्ये. ओके, ह्या लेवलला एंट्री घेणार, स्टॉप लॉस आपला ह्या लेवलला असणार, टार्गेट आपल्याला हे जेवढं अंतर आहे म्हणजे हे लाल रंगामध्ये जेवढं दिसतंय हे जेवढं अंतर आहे एवढंच अंतर आपल्याला इथून खालच्या बाजूला बघायला मिळतं आणि बरोबर 1:1 टार्गेट बघायला मिळाले. तुम्ही इथे बघू शकता रिस्क रिवॉर्ड रेशो 1:1.01, म्हणजे बरोबर 1:1चं टार्गेट आपल्याला मिळालं आणि त्यानंतर आपल्याला बाउन्स बघायला मिळालंय. ओके, तर त्यामुळे 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर तर बनलाच. ज्यांना त्यावेळेला नाही विश्वास बसला असेल किंवा ज्या वेळेला त्यांना लक्षात नसेल आलं त्यांना 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमची सुद्धा संधी मिळालेली होती. हे सर्व तुम्हाला ॲस्ट्रोच्या साहाय्यानं लक्षात येऊ शकतं की काय होऊ शकतंय आता मार्केटमध्ये. अनेक जण ॲस्ट्रोला नावं ठेवतात, म्हणजे काही अभ्यास न करता त्याला काही बडबडतात, पण ज्यांना शेअर मार्केटमध्ये खरोखरच फायदा करून घ्यायचा असतो तर ते लोक फारसं त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात, फारसं लक्ष देत नाहीत आणि त्याचा आपल्या फायद्यासाठी उपयोग करून घेतात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळेजण जर ॲस्ट्रोमध्ये आले तर सगळ्यांनाच प्रॉफिट व्हायला लागेल आणि मार्केट चालणारच नाही, बरोबर. तर त्यामुळे ज्यांना त्याला नावं ठेवायची त्यांना ठेवू द्या, आपण आपला फायदा नक्कीच करून घेऊया, बरोबर. तर हे झालं कशा पद्धतीनं आज मुवमेंट झाली. आता ह्या लेवल सुद्धा मी काय करतो, काढून टाकतो. ह्या आजच्यासाठीच्या होत्या, पुढच्या ह्याच्यामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ह्या लेवलनं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं काम केलंय निफ्टीमध्ये आणि सेन्सेक्समध्ये बँक निफ्टीमध्ये आणि सेन्सेक्समध्ये सुद्धा. आता उद्यासाठी कुठल्या लेवल महत्त्वाच्या आहेत, तर उद्यासाठीच्या लेवल मी इथे काढलेल्या आहेत. 25,500 ही लेवल महत्त्वाची आहे उद्या. ओके, त्यानंतर कुठली लेवल महत्त्वाची आहे, 25,465 ही लेवल महत्त्वाची आहे. उद्या समजा जर फ्लॅट किंवा गॅप डाऊन किंवा गॅप अप ओपन झालं आणि 25,500च्या खाली टिकायला लागलं तर मी पहिल्यांदा काय बघणार, ह्या लेवलची वाट बघणार, 25,465 येतंय का. आणि 25,465 जर खाली ब्रेक झालं तर मात्र काय होऊ शकतं, आणखीन खालचे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जी मी उद्या लाईव्ह सेशनमध्ये सांगू शकेन जर खरोखर खाली जायला लागलं तर. पण जर इथून वर जायला लागलं तर वर पण कुठपर्यंत जाऊ शकतं ती सुद्धा टार्गेट मी उद्या लाईव्ह सेशनला सांगेन. उद्या प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन असणार आहे, अजिबात चुकू नका. खाली जायला लागलं तर मी आत्ता इथे दाखवतोय, खाली जायला लागलं तर ह्या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत. ह्याच्या खाली टिकलं तर मग काय होऊ शकतं, सेल ऑन राईज होऊ शकतं, आणखीन खाली जाऊ शकतं, एखादा बाउन्स आला तर आणखीन पुन्हा खाली जाईल. अशा प्रकारचं चित्र आपल्याला इथे बघायला मिळू शकतं. ह्या दोन लेवल आपल्याला निफ्टीमध्ये यांच्यावर लक्ष ठेवून राहणं आवश्यक आहे. तर ह्या झाल्या निफ्टीचं विश्लेषण थोडंसं विस्तृत केलंय. बँक निफ्टीमध्ये बघूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, इथे मी 5 मिनिटाच्याच टाइम फ्रेममध्ये आपण हे केलंय.
काय झालं बघा, गॅप अप ओपन झालं, खूप जास्त गॅप अप ओपन झालं आणि पहिल्यांदा वर जातं की काय असं वाटलं होतं, एक हाय पण बनवला. त्यानंतर कंटिन्युअस सेलिंग आलं. कुठपर्यंत आलं बघा, आपण जो सपोर्ट झोन दिलेला होता, कालच व्हिडिओमध्ये मी ह्या लेवल दिलेल्या होत्या. ह्या लेवल काही मी माझ्या मनातनं काढलेल्या नाही आहेत, बरोबर. ह्या लेवल आपल्याला ॲस्ट्रोनं दिलेल्या होत्या, बरोबर. तिथपर्यंत आपल्याला काय झालं, सपोर्ट घेतला गेला, बाउन्स आला, हा इथे आपल्याला सपोर्ट होता, बरोबर, इथे सपोर्ट होता आणि हा एरिया रेझिस्टन्स होता. बघा मार्केटनं केला का नाही रेझिस्टन्सला म्हणजे रिस्पेक्ट, सपोर्टला रिस्पेक्ट इथे केला, रेझिस्टन्स झोन मध्ये गेल्यावर इथे रेझिस्टन्सला रिस्पेक्ट केला, परत खाली आलं, परत सपोर्ट झोन मध्येच सपोर्ट घेतला बघा. म्हणजे अजिबात ह्या लेवलला कुठेही मार्केटनं हे केलं नाही. परत एक बाउन्स आला, परत रेझिस्टन्स झोनला रेझिस्टन्स घेतला, परत खाली आलं, परत सपोर्ट झोन. आता म्हणजे किती वेळा आपल्याला रिस्पेक्ट झालाय बघा ह्या लेवलला. म्हणजे ह्या लेवल माणसानं काढलेल्या नाही आहेत, ह्या सिस्टीमनं काढलेल्या आहेत आणि आपण जी सिस्टीम बनवली आहे ती अतिशय उत्तम प्रकारे काम करते आहे. हे इथे मला तुम्हाला दाखवायचं आहे. इथे काही माझं क्रेडिट नाही आहे, हे या सिस्टीमचं क्रेडिट आहे. आणि सिस्टीममध्ये काय झालं बघा, इथून ब्रेकआउट सुद्धा द्यायचा प्रयत्न झाला पण हा फेकआउट झाला. ब्रेकआउटसाठी पण मी काय सांगतो, आपल्याला इथे ब्रेकआउट दिला पाहिजे, लेवल टेस्ट करायला खाली आलं पाहिजे, ह्या लेवलच्या आसपास आल्यावर इथून वर जायला पाहिजे. इथून जर खाली यायला लागलं तर मग हा जो ब्रेकआउट झाला होता हा फेकआउट होऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला ते फेकआउट झालेलं इथे लक्षात आलं, बरोबर. इथे आलं, परत बघा ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला, परत एक बाउन्स दिला आणि मग शेवटी ही लेवल ब्रेक केली. म्हणजे बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्या लेवलला दिवसभरामध्ये किती वेळा रिस्पेक्ट झालाय हे तुम्हाला इथे लक्षात आलं असेल. बँक निफ्टीमध्ये सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीनं टार्गेट आली, पण सध्या मी काय करतो, ही टार्गेट तुम्हाला सगळी टार्गेट सगळ्या ठिकाणी देत नाहीये म्हणून बँक निफ्टीची दिली नाहीये, पण ही आता रिव्हर्सल झोन टार्गेट झोन मध्ये ही आज रात्रीपर्यंत तुम्हाला बँक निफ्टीची सुद्धा टार्गेट्स बघायला मिळतील. आता हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, आजच्या इम्पॉर्टंट लेवल होत्या त्या मी काढून टाकतोय, बरोबर. आज 4 लेवल होत्या, उद्यासाठी 2च लेवल आहेत. निफ्टीमध्ये सुद्धा बघितलं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा 2 लेवल दिसत आहेत. कुठली लेवल आहे, 57,295 ची लेवल आहे. खालची लेवल कुठली आहे, 57,208 ची लेवल आहे. काय होऊ शकतं उद्या जर फ्लॅट ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं किंवा गॅप अप ओपन होऊन जर खाली जायला लागलं तर 57,295च्या खाली टिकायला लागल्यानंतर 57,208 ची मी वाट बघणार. आणि जर समजा ह्याच्या खाली सुद्धा टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. खालचे आणखीन 1-2 टार्गेट असू शकतात जे मी तुम्हाला उद्या सकाळी देईन.
लाईव्ह सेशनमध्ये देईन. जर समजा इथून वर जायला लागलं तर वरची टार्गेट देईन. आपण मार्केट जसं जातं तसा विचार करूनच त्याचं हे करायचं असतं. खाली जाण्याची शक्यता 60 ते 70% आहे, वर जाण्याची शक्यता 20 ते 30% आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं. पण वर जायला लागलं म्हणजे आपल्याकडे टार्गेट असणार नाही तसा त्याचा अर्थ आहे का? नाही, वर जाताना सुद्धा आपल्याकडे टार्गेट असणार आहेत. तर हे झालं उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. ह्या लेवलच्या खाली टिकलं तर सेल ऑन राईज होऊ शकतं बँक निफ्टी सुद्धा, आणि आणखीन खाली जाऊन वर येऊन परत खाली जाण्याची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. 57,295 आणि 57,208 अशा लेवल्स आपल्याला इथे आज ॲस्ट्रोनं दिलेले आहेत. आपण आता सेन्सेक्सकडे जाऊया. सेन्सेक्समध्ये सुद्धा जर तुम्ही 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की किती वेळा आपल्याला रिस्पेक्ट झाला. ओके, म्हणजे इथे बघा, पहिलं आधी ह्या ठिकाणी ओपनिंगलाच रेझिस्टन्स घेतला गेला, इथे सपोर्ट घेतला गेला, नंतर परत इथे रेझिस्टन्स घेतला गेला, इथे ब्रेक झाली. एकदा सपोर्ट ब्रेक झाल्यानंतर काय होतं बघा, परत सपोर्टला टेस्ट करायला जातं. मी नेहमी सांगतो ब्रेकआउट झाल्यानंतर लेवल टेस्ट करायला परत आलं पाहिजे आणि मग ब्रेकआउटच्या दिशेनंच वाटचाल झाली पाहिजे, तर तो ब्रेकआउट टिकतो. टिकला का बघा, दुसऱ्यांदा सुद्धा ब्रेकआउटच्या दिशेनं लेवलच्या दिशेनं आलं, पण दुसऱ्या वेळेला सुद्धा बरोबर इथेच रेझिस्टन्स घेऊन आपण किंमत खाली आलेली बघायला मिळते. म्हणजे एकदा हा जो सपोर्ट एरिया म्हणून काम करत होता तोच एरिया आता रेझिस्टन्स म्हणून काम करायला लागलाय. बरोबर, इथे सुद्धा रेझिस्टन्स म्हणून काम केलं, इथे सुद्धा रेझिस्टन्स म्हणून काम केलं. तर हे झालं सेन्सेक्समध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आपण काय करूया, सेन्सेक्सच्या सर्व लेवल जे आहेत ज्या आजच्या होत्या त्या काढून टाकूया, फक्त उद्याच्या लेवल ठेवूया. ओके, आता इथे उद्या बघा, उद्यासाठी काय होईल, मी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर परत येतोय. उद्यासाठी आपण दोन लेवल घेतलेले आहेत. कोणत्या लेवल आहेत? वरच्या बाजूला बघितलं तर 83,625 ची लेवल आहे, 83,625 ची. खालच्या बाजूला लेवल कुठली आहे? 83,515 ची. आता जर उद्या फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं, बरोबर, आणि खाली यायला लागलं, 83,625च्या खाली टिकायला लागलं, तर मी वाट बघणार 83,515ची. 83,515 जर खालच्या बाजूने ब्रेक झालं तर आणखीन सेलिंग येऊ शकतं. ती टार्गेट्स मी तुम्हाला कदाचित उद्या देईन. आणि त्यामध्ये काय होईल, त्यानंतर जरी बाउन्स आला तरी सुद्धा नंतर पुन्हा सेलिंग होऊ शकतं. अशा प्रकारचं चित्र आता सेन्सेक्समध्ये तयार झालेलं आहे. तर त्यामुळे हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण ह्या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलेले आहोत आणि इथे आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण केलेलं आहे. आता आपण काय करूया, आता आपण जे सदस्य नवीन असतील त्यांच्यासाठी थोडक्यात ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची ओळख करून देऊया. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलच्या लिंक दिलेले आहे, तुम्ही ते ग्रुप जॉईन करा. फेसबुक ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली आहे, तो सुद्धा ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. तर ॲप ह्या डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुपच्या लिंक आहेत, तसंच ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. जर तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल तर Android App डाउनलोड करा, जर तुमच्याकडे आयफोन असेल तर iOSचा ॲप डाउनलोड करा. iOSच्या ॲपमध्ये तुम्हाला तिथे एक कोड दिलेला आहे, ते ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तो कोड टाकला की आपल्याला ते ॲप ॲक्टिवेट होतं आणि तुम्हाला दिसायला लागतं. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही नवीन असाल तर करू शकता, बरोबर. त्यानंतर तुम्हाला ओळख करून देतो, ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सची. ओके, तर आता पहिल्यांदा सगळ्यात FreeCourse विषयी माहिती सांगतो. आत्ताचा तुम्ही जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. म्हणजे दररोज संध्याकाळी तुम्हाला काय होतं, एक व्हिडिओ बनवून दिला जातो जो दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करणारा असतो. आज जे तुम्हाला लाईव्ह मार्केट सेशन झालं हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. एक दिवस आड म्हणजे सोमवार, बुधवार, शुक्रवार आपल्याला लाईव्ह मार्केट सेशन असतं. म्हणजे आफ्टर मार्केट अनालिसिस झालं, लाईव्ह मार्केट अनालिसिस आपल्याला असतं. 9 ते 10:30 असं 1.5 तास आपण लाईव्ह मार्केटमध्ये अनालिसिस करतो. हे दोन झाले फ्री कोर्सचा पार्ट. त्याच्याबरोबर ह्याला कोर्स असं नाव दिलंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला 3 कोर्स आहेत. त्यापैकी पहिला जो कोर्स आहे तो आहे, तुम्ही अगदीच नवीन असाल तर ShareMarket starter course. अतिशय उत्तम, शेअर मार्केटमधल्या सर्व संकल्पना तुम्हाला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं समजून सांगितलेल्या आहेत. तो कोर्स तुम्ही करू शकता. हा कोर्स तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा सर्वोत्तम कोर्स आहे. तुम्हाला कुठल्याही पेड कोर्समध्ये जितकं शिकवलं जाणार नाही तितकं ह्या फ्री कोर्समध्ये टेक्निकल अनालिसिस कसं करायचं असतं, सगळ्या प्रकारचे इंडिकेटर्स कसे वापरायचे असतात, त्याचं काय सेटिंग ठेवायचं असतं, त्याचा अर्थ कसा लावायचा असतो, सर्व ह्या कोर्समध्ये समजून सांगितलेलं आहे, बरोबर. तर हा टेक्निकल अनालिसिस कोर्स सुद्धा आपल्याला ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर तिसरा कोर्स आहे, म्हणजे तुम्ही ShareMarket स्टार्टर कोर्सनं शेअर मार्केटचं बेसिक शिकलात, त्यानंतर विश्लेषण करायला शिकलात. आता बेसिक तुम्हाला यायला लागलं, विश्लेषण यायला लागलं की तुम्हाला काय वाटणार, आपल्याला ट्रेडर व्हायचं आहे. मग इथे तिसरा कोर्स आहे की मला ट्रेडर व्हायचं आहे. त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय करावं लागेल ते सांगितलेलं आहे. तर फ्री कोर्समध्ये अशा 5 गोष्टींचा समावेश आहे, बरोबर. तुम्हाला जर FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल, ह्याच्यासाठी कुठलाही चार्ज घेतला जात नाही. तुम्ही आपलं ॲप फ्री डाउनलोड करून त्याच्यावर हे कोर्सेस करू शकता आणि यूट्यूबवर फ्री आपला चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही हे सर्व बघू शकता.
तुम्हाला जर FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse एवढे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. प्रीमियम ग्रुप विषयी सर्व माहिती तुम्हाला पाठवली जाईल. प्रीमियम ग्रुपचं जर मेंबरशिप पाहिजे असेल तर सध्या 1 वर्षाची मेंबरशिप घेता येते. ॲपमध्ये जाऊन तुम्ही ती मेंबरशिप विकत घेऊ शकता. त्यानंतर तिसरी लेवल आहे पेड कोर्सची. इथे तुम्ही काय करू शकता, कोर्सेसला पैसे भरून ॲडमिशन घेऊ शकता. आपला कॉम्बो कोर्स आहे आणि आत्मा कोर्स आहे, असे दोन कोर्सेस आता आपल्याकडे चालू आहेत आणि ह्या दोन्ही कोर्सेसची ॲडमिशन आपल्याला ॲपमध्ये घेता येणार आहे. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे असेल तर जसं प्रीमियम ग्रुप लिहून हा मेसेज पाठवला आहे तसं पेड कोर्सची अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सची माहिती पाठवली जाईल. आपण जे विश्लेषण करतो त्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी असते, ॲस्ट्रॉनॉमी असते म्हणजे ज्योतिषशास्त्र असतं, खगोलशास्त्र असतं, टेक्निकल अनालिसिस असतं आणि मॅथमॅटिकल अनालिसिस असतं. अशा चार शास्त्रांच्या साह्यानं आपण हे विश्लेषण करतो. त्यामुळे 90 ते 95% आपल्याला ॲक्युरेट मार्केटचं विश्लेषण करणं शक्य होतं. तुम्हाला सुद्धा असं जर शिकायचं असेल तर त्यासाठी आत्मा कोर्स हा आपण नवीन कोर्स बनवलेला आहे. तुम्हाला ह्या कोर्सविषयी माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही पाठवून द्या. तुम्हाला ह्या कोर्सची सर्व माहिती पाठवली जाईल. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी करत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य टाईप करून सांगू शकता. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.